बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणचं नैसर्गिक सौंदर्य न घालवता शाश्वत विकास करायचाय हे सांगताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कोकणसाठीचं व्हिजन मांडलं.
आई सातेरीच्या आशीर्वादाने आज परत एकदा महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रवासियांची सेवा करायची संधी मला प्राप्त झाली आहे. दरवर्षी या मातीतलेच असल्यामुळे आणि याच आमच्या जिल्ह्यातले असल्यामुळे, सावंतवाडी वेंगुर्ल्याचे असल्यामुळे आम्ही सातत्याने इकडे दरवर्षी जत्रेसाठी येतोच. परंतु यंदा त्रिपुरारी पौर्णिमेला पंधरा नोव्हेंबरला जत्रा होती आणि निवडणूक असल्यामुळे मला तेव्हा येता आलं नव्हतं आणि त्यापूर्वी येऊन गेलेलो आणि देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी व आमच्या ग्रामस्थांना सर्वांना यांचे आभार मानण्यासाठी आज त्यांच्या आशीर्वादातून, देवीच्या आशीर्वादातून महाराष्ट्र विधानसभेतील सर्वोच्च पद हे सिंधुदुर्गवासियाला, सिंधुदुर्गाच्या पुत्राला मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राची सेवा करायची संधी मिळाली आहे. त्यामुळे आईचे आभार मानून आईचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज मातोंडला आलो आहे. आणि या सिंधुदुर्गात जी विकास कामं करायची आहेत, आज ही संधी प्राप्त झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यासाठी इकडचे रखडलेले रस्त्यांची कामं असतील अथवा इकडे देवस्थानांची जी विषय असतील, प्रलंबित विषय असतील, हे सगळे विषय सोडवण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे इकडे नोकरीधंदा ह्याला वाव देण्यासाठी अधिक इको फ्रेंडली असे उपक्रम इकडे राबवणं आवश्यक आहे. इकडे टुरिझमला वाव देणं आवश्यक आहे. इकडे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री आणणं आवश्यक आहे आणि या कोकणाचं नैसर्गिक सौंदर्य न घालवता इकडे शाश्वत विकास करणं हे आमच्या विचाराधीन आहे. त्यामुळे ह्यापुढेही मी कोकणात अधिक येणार आहे आणि कोकणातला अधिक संधी कशी मिळेल या संदर्भात पुढचं कार्य करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.